नमस्कार, आता आपण आहोत पॉप्युलर नगरमध्ये. पॉप्युलर नगरमधील एका आता बांधकामाची कारवाई झाली आहे. ज्यांच्यावर कारवाई झाली ते आपल्यासोबत आहेत. काय झालं एकूण नेमकं कारवाईमध्ये, काय तुमची भूमिका आहे, काय सांगा?
नमस्कार दादा, माझं नाव गणेश अरुण शिंदे. गेले हे 4 महिन्यापासून हे कारवाईचा चालू कार्यक्रम यांचा चालू आहे. 4 महिन्यापासून मी तंतोतंत त्यांचे कागदपत्र पोस्ट करतोय, सगळं करतोय. आम्ही सगळे डॉक्युमेंट होते अनलिगल बाबतीत सगळं दिलेलं आहे. त्यांनी आम्हाला सांगितलं हे तुमचं अनलिगल आहे, तर म्हटलं ठीक आहे. मग त्यांनी आम्हाला असं सांगितलं की हा अनलिगल आहे, तर म्हणून आमचं अनलिगल आहे, तर मग तुमचं पण अनलिगल आहे. तसे ते डॉक्युमेंट पण मी त्या महानगरपालिकेला दळवी साहेब, माननीय दळवी साहेब आणि त्यांच्या उपायुक्त बोबडे साहेब म्हणून आहेत, त्या साहेबांना आम्ही जाऊन भेटलो सुद्धा. त्यांनी आम्हाला असा शब्द पण दिला होता की आम्ही ज्या टायमाला कारवाईला येऊ तर दोन्हीकडची कारवाई करू. पण आज वेगळं असं अक्षरशः वेगळं चित्र झालेलं आहे. फक्त हे एकच त्यांना दिसलं की मेन हायवेपासून सगळं जे आतमध्ये आहे त्यांना फक्त 400 स्क्वेअर फूटचं त्यांना अनलिगल काम दिसलं. दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांना आम्ही कागदपत्र दिल्यानंतर सुद्धा अक्षरशः आम्ही त्यांच्या मागं लागलो की त्याच्यावर कारवाई करा, त्याच्याकडे आमच्याकडे प्रूफ आहे त्याचे की तुम्ही कारवाई करताना कसे काय चाललेले आहेत. तरी न कारवाई करता ते अधिकाऱ्यांनी वेगळं कारण सांगून ते म्हणजे आम्ही बावधानला चाललोय असं करून ते पळून गेले. अक्षरशः पोलिसांचं संरक्षण घेतलं आणि पळून गेलं. आम्ही त्यांना सांगत होतो की जाऊ नका म्हणून. पहिल्यांदा आम्ही जिथं जिथं सांगितलेलं आहे 40 ठिकाणी तुम्ही कारवाई करा, त्यांनी एकही कारवाई न करता अक्षरशः मॅनेज झाले का काय झाले ते कुणाला माहिती नाहीये. आम्ही तसं काय ते डायरेक्ट आरोप करत नाहीये, पण असं व्हायला नव्हतं पाहिजे. कायदा हा सगळ्यांना सारखाच आहे, कायदा दोन्ही बाजूनी बोलतो. आम्ही म्हणजे एकाच्या घरी पाडायचं आणि एकाच्या घरी नाही पाडायचं, हा न्यायव्यवस्थेचा हे नाहीये. असं चुकीचं घडलेलं आहे, मला तरी असं वाटतंय.
काय त्यांनी कारण काय सांगितलं तिकडे कारवाई न करणे?
त्यांनी कारण असं त्यांनी सांगितलं की त्यांची तारीख संपलेली नाहीये, पण ते अक्षरशः ते म्हणले की 5 तारीख आहे, पण अक्षरशः खोटं बोललेले आहे साहेब, ती तारीख संपून कधीच गेलेली आहे. माझी पण तारीख संपून जवळजवळ 2 महिने होऊन गेले, त्यांची पण तारीख संपून 2 महिने झालेली आहेत. पण ते कसं आहे काय माहिती आहे ना, ते काहीतरी इथं गपचूप काहीतरी बोलले असं ते की निघून गेले. पण हे चुकीचं आहे. तारीख आणि त्यांनी ना आम्हाला नोटीस दाखवली की त्यांची तारीख संपलेली नाही, काहीही कागदोपत्री व्यवहार केला नाही.
आता काय मागणी आहे?
आमची एकच मागणी आहे, मी साहेबांना परत जाऊन भेटणार आहे, परत जाऊन त्यांना परत मी अर्ज परत दाखल करणार आहे. जशी इथं कारवाई केलेली आहे तसं टोटल ह्यांचे जवळजवळ 40 शेड, अक्षरशः 40 शेड अनलिगल आहेत. प्लस त्यांचा पलीकडे तिकडे मोठा एक कम्युनिटी हॉल आहे, हॉलचं त्यांना पेमेंट येते दर महिना 1.5-2 लाख रुपये पेमेंट येते. ते अनलिगल असताना ते पाडून पाडलेले नाहीयेत आणि आमच्या गरिबावरती असा अन्याय केलेला आहे. हे अक्षरशः चुकीचं आहे. मला एकच माझी मागणी आहे की साहेब, हे न्यायव्यवस्थेत माझा पूर्ण विश्वास आहे की जसं मला न्याय दिलाय तसं तिकडे पण न्याय द्यायला पाहिजे.
एकूणच पुणे महानगरपालिकेने सर्वांना समान न्याय याप्रमाणे कारवाई करावी. काही तक्रारी यांनी केलेल्या आहेत, त्या तक्रारींवर देखील कारवाई करावी, अशा प्रकारची मागणी या पॉप्युलर नगर भागातील हे जे शेजारचे रहिवासी आहेत त्यांनी केलेली आढळते.